मित्रांनो, आज परत एकदा आपण प्राध्यापक दयानंद नेने यांची मुलाखत घेणार आहोत. मी कमी बोलणार आहे, कारण या विषयातली माहिती, ज्ञान, विश्लेषण त्यांचं अधिक अचूक आणि सत्य माहितीवर आधारित असतं. त्यामुळे मी त्यांना दोन प्रश्न सुरुवातीलाच उपस्थित करतो आणि मीही तुमच्यासारखाच श्रोता म्हणून ते ऐकतो. सर, पहिला प्रश्न असा आहे की आज खूप वावड्या उठल्यात म्हणा, बातम्या आल्यात म्हणा, पण केंद्रीय अध्यक्ष भाजपचे फडणवीस होणार अशा तऱ्हेची चर्चा आहे, तर त्यात कितपत तथ्य वाटतं, ते होईल का, का होईल, का नाही होणार याच्याबद्दल पाहिजे. आणि दुसरं, उद्धव ठाकरेंनी सांगितलं एक तर तुम्ही राहाल, तू राहशील, नाही तर मी राहतील, म्हणजे अरे तुरेची भाषा. तर फडणवीसांना असं आव्हान आणि अशा तऱ्हेने आता जरांगे पण काही बोलतो, हे पण काही बोलतात, तर फडणवीसांची अशी काय स्थिती झाली किंवा काय कोंडी झाली की ज्याच्यामुळे कुणी उठून त्याला आता आव्हान द्यायला लागला त्यांना? तर त्या दोन्ही विषयावर तुम्ही सविस्तर सांगावं अशी विनंती आहे तुम्हाला. आता मी ऐकतो.
सर्वात पहिलं अनिलजी, मला वाटतं आपण कुसळे म्हणून आपले एक शूटर आहेत जे ऑलिम्पिकला गेले होते, महाराष्ट्राचे आहेत, अनिल कुसळे मला वाटतं. तर त्यांनी आज 50 मीटर रायफल शूटिंगमध्ये कांस्य पदक जिंकलंय. तर आपण त्यांचं पहिलं अभिनंदन करूया सगळ्या सुरुवातीला.
त्यांचं अभिनंदन करू. बिलकुल बिलकुल.
म्हणजे महाराष्ट्राला मला वाटतं खाशाबा जाधवनी जेव्हा पदक जिंकलं होतं त्यानंतर जवळजवळ 40 वर्षानंतर पहिलं पदक महाराष्ट्राकडे आलंय.
हो बापरे,
म्हणजे हे पण नक्कीच आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे.
भूषण हवं आहे.
आता आपण येऊ देवेंद्र फडणवीस ह्या विषयावरती. 2-3 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस आपल्या परिवारासह दिल्लीला गेले असता ते त्यांनी तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक भेट घेतली, परिवारासकट भेट घेतली आणि ती भेट जवळजवळ अर्धा पाऊण तास चालली असं ऐकिवात आहे. त्या भेटीनंतर ह्या चर्चेला उधाण आलंय की हे का जाऊन भेटले असावेत तिथे आणि परिवाराला घेऊन कशाला भेटले असावेत. तर्कवितर्क सुरू झाले की त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात घेणार का. आणि त्याच वेळेला काही पत्रकारांच्या पण लक्षात आलं असणार की JP Nadda जे आत्ता भारतीय जनता पार्टीचे विद्यमान अध्यक्ष आहेत, त्यांची टर्म संपली आहे खरी तर जूनमध्ये, पण त्यांना एक्सटेन्शन दिलेलं आहे काही दिवसांचं, जोपर्यंत नवा राष्ट्रीय अध्यक्ष निवडला जात नाही. तर जी काय 3-4 नावं सर्क्युलेशनमध्ये आहे, मग त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या मोदींच्या भेटीनंतर त्यांचं पण नाव चर्चेला आलं. आणि काल आणि आज तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे सगळ्या चॅनेल्सवरती, सोशल मीडियावरती,
हो, एकदम सर, जी 3-4 नावं चर्चेत आहेत ती पण सांगा ना जरा.
हो मी ते सांगतो, ती पुढे येऊया आपण.
हो, ठीक आहे, ठीक.
हा, तर ही चर्चा सुरू झाली की देवेंद्र फडणवीस अध्यक्ष होणार का. तर आता मी पहिल्या इथूनच सुरुवात करतो की देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याच्या लायकीचे आहेत की नाही.
तर सर्वतोपरी आहेतच, प्रश्नच नाही. त्यांच्या इतका हुशार मनुष्य भारतीय जनता पार्टीकडे जी काय थोडी थोडकी लोक आहेत, जी इतकी बुद्धिमान आहेत, त्यातल्या मध्ये देवेंद्र फडणवीस पहिल्या पाचात नक्कीच आहेत. तर त्यामुळे त्यांच्यामध्ये केपेबिलिटी आहे की नाही, तर ती नक्कीच आहे.
सर, इथेही परत मी तुम्हाला एक प्रश्न सांगून ठेवा, तुम्हाला हवं तेव्हा उत्तर देतो. जसं राष्ट्रीय अध्यक्ष होण्याच्या स्पर्धेत कोण कोण आहेत याची तुम्ही म्हणाला 3 का 5 नावं आहेत, तसंच 5 बुद्धिमान कोण आहेत ते पण आम्हाला सांगा. <laughs> Be specific.
आता ह्यामध्ये त्याचं पण उत्तर आपण पुढे.
होय सर, तुम्ही तुमच्या सोयीने द्या.
हा, ते केपेबल आहेत की नाही राष्ट्रीय अध्यक्ष व्हायला, तर ते नक्कीच केपेबल आहेत.
सवालच नाही, सवाल
दुसरा एक ह्याच अनुषंगाने एक विषय येतो की देवेंद्र फडणवीसांची भाजपला आज महाराष्ट्रात गरज आहे की नाही, तर खूप गरज आहे माझ्या मते. विशेष करून लोकसभा निवडणुकीचा जो भाजपाचा परफॉर्मन्स झाला होता आणि जी उतरती कळा लागली असं चर्चा सुरू आहे, तर त्या अनुषंगाने देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्र भाजपामध्ये नेतृत्व देण्याची खूप गरज आहे आज. ह्याचा पुढचा पोट प्रश्न आपण म्हणू की देवेंद्र फडणवीसां इतकाच केपेबल नेता आज महाराष्ट्र भाजपामध्ये दुसरा कोणी आहे का?
बरोबर आहे.
तर माझ्या मते आत्ता तरी या प्रश्नाचं उत्तर मी नाही असं देईन. इमिजिएटली कुठचंच नाव माझ्या पुढे येत नाहीये की देवेंद्र फडणवीसां इतकाच केपेबल ह्या यांनी.
खरं आहे. हो,
इतर नावं आहेत बरीच येतील, 2, 4, 5, पण देवेंद्र फडणवीसांना टक्कर देणारा, बरोबरीचा, त्यांच्या बरोबरीचा कोणी नेता दिसत नाहीये महाराष्ट्रामध्ये.
त्याला काही अर्थ नाही, कारण बरोबरीचा नाही.
आणि जर का देवेंद्र फडणवीसांना राष्ट्रीय अध्यक्ष केलं आणि त्यांना महाराष्ट्रातनं आत्ता हरवलं, जेव्हा की निवडणूक अगदीच 1-1.5-2 महिन्यावरती आहे, तर मग तितकं खंबीर नेतृत्व देणारा कोणी नेता महाराष्ट्रामध्ये आहे का? तर तो नाहीये भारतीय जनता पार्टीकडे. तर मग अशा परिस्थितीमध्ये
मला फक्त महाराष्ट्रात म्हणायचं आहे की मराठी नाही आहे असं म्हणायचं आहे?
नाही, महाराष्ट्रात त्यांच्या महायुतीला नेतृत्व देणारा त्यांच्या इतका नेता
पण मग पण मी एक उपप्रश्न म्हणून विचारतो की विनोद तावडे फडणवीसांनी इतके केपेबल नाही वाटत तुम्हाला?
नाही. इथे मी म्हणतोय ते की निवडणूक जेव्हा 1.5-2 महिन्यावरती असताना विनोद तावडेंना किंवा इतर कोणालाही महाराष्ट्रामध्ये आणणं देवेंद्र फडणवीसांच्या जागी आणि त्यांनी नव्याने सुरुवात करायची पुनश्च हरिओम सारखं, तर वेळ नाहीये हातामध्ये.
आणि नव्याने परत आरोपित करणं वेळ नाही,
बाकी त्यांच्यामध्ये विनोद तावडे नक्कीच केपेबल आहेत आणि जबाबदारी त्यांना जी काय आतापर्यंत भारतीय जनता पार्टीनी राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर दिली आहे, ती त्यांनी की यशस्वीपणे ते पार पाडत आहेत.
की त्यांनी
पण वेळ कमी असल्यामुळे देवेंद्र फडणवीसांना आता हलवतील का, हा माझ्या पुढे एक मोठा प्रश्न आहे भारतीय जनता पार्टीचा.
बरोबर.
आता मी दुसऱ्या ह्याच्या नाण्याची दुसरी बाजूकडे येतो. तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये आणि खास करून मोदी आणि शहा यांच्या नेतृत्वाला जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासून भारतीय जनता पार्टीमध्ये कधीच नावं लीक होत नाहीत.
म्हणजे ते कुठचा निर्णय घेणार, कोणाला काय करणार, हे केवळ मोदी आणि शहा या दोघांनाच माहिती असतं.
राष्ट्रपती कोण होणार, लोकसभेचे सभापती कोण होणार, अध्यक्ष कोण होणार, कोणता मंत्री कुठे असणार, काय काय नाही, काय नाही, प्रेडिक्टच करू शकलं नाही.
अगदी सभापती कोण होणार, अध्यक्ष होणार, कुठे असणार, कोणी काही एका कानाला हा कोणी कोणी प्रेडिक्ट करू शकत नाही.
खरंय.
आणि ह्याला एक दुसरं एक आहे की मी हे महाराष्ट्राच्या अनुषंगाने आता सांगतो की जेव्हा जेव्हा मीडियामध्ये काही नावं चर्चेला आलेली आहेत तर ती नावं, त्या नावांना कधीच काही मिळालं नाहीये. म्हणजे उदाहरण तुम्हाला अगदी द्यायचं झालं तर मी गेल्या 5-10 वर्षापासून बघतोय, जेव्हा जेव्हा विधान परिषद किंवा राज्यसभेच्या निवडणुका येतात तर त्यावेळेला अशी नावं फ्लोट होतात, याला मिळेल, त्याला मिळेल, त्याच्यावरचा अन्याय दूर होईल, याला संधी मिळेल वगैरे.
बरोबर.
त्यातलं एकही ना किंवा ही नावं भाजपा महाराष्ट्राने केंद्रीय ह्याच्या पुढे निवडणूक समितीपुढे पाठवली आहेत, त्यातलं मी जी काय नावं मीडियामध्ये आलेली आहेत त्यातलं एकही नाव झालेलं मी बघितलं नाही गेल्या 10 वर्षामध्ये.
निवडणूक समिती पुढे पाठवलं. पहिला अपवाद पंकजाचा
एकच पंकजा मुंडे हा एकमेव अपवाद आहे, आणि तो अपवाद पण एवढ्यासाठीच की लोकसभा निवडणुकीनंतर जो महाराष्ट्रामध्ये एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे, जातीय तणाव निर्माण झालाय, ओबीसी विरुद्ध मराठा असं चित्र जे उभं राहिलंय, आणि त्यात पंकजा मुंडे ही ओबीसीची मोठी नेती आहे महाराष्ट्रातली, तर त्यामुळे मग पंकजा मुंडेंना ती त्या थोडक्यात त्यांची सीट लोकसभेची गेली, तर त्यामुळे त्यांचं रिहॅबिलिटेशन केलं पाहिजे असं केंद्राने ठरवल्यामुळे
आणि ते ओबीसी करता, ती ओबीसी नसती तर नसती झाली, नसती.
कदाचित नसती झाली. तर त्यामुळे मग तिचं नाव आता एकमेव नाव जे अपवाद ह्या याला आहे, प्रेडिक्टेड किंवा जी नावं फ्लोटिंग होती त्यामधलं झालंय.
प्रेडिक्टेड होत.
आणि जे म्हणतात की एक्सेप्शन प्रूव्ह the rule, तर हे एक्सेप्शन तसं झालेलं आहे असं मला वाटतं.
हा, तसं झालं.
आता भारतीय जनता पार्टीकडनं काय नावं येऊ शकतात, तर त्यामध्ये जी काय 4-5 नावं आता चर्चेत आहेत त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव होतं शिवराज सिंग चौहान यांचं.
हो,
शिवराज सिंग चौहान मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री 15 वर्ष होते, 18 वर्ष होते, आणि त्यांनी जानेवारी महिन्यातच भारतीय जनता पार्टीला मध्य प्रदेशातला सगळ्यात मोठा विजय त्यांनी मिळवून दिला.
29 पैकी 29.
नाही, तो लोकसभेचा, विधानसभेमध्ये पण त्यांनी 168 जागा जिंकून दिल्या, पक्षाला काढून दिल्या.
हा, अच्छा, विधानसभेत पण हो.
तर त्यावेळेला त्यांना जेव्हा मुख्यमंत्री पदावरनं बदलण्यात आलं, भारतीय जनता पार्टीतर्फे असं सांगण्यात आलं की त्यांना जेन नेक्स्ट म्हणजे पुढची जनरेशन आहे ती डेव्हलप करायची आहे, आणि जो कोणी नवा मुख्यमंत्री तिथे दिला जाईल तर त्याला एवढं मोठं बहुमत हाताशी असल्यामुळे त्याला सेट व्हायला वेळ मिळेल आणि थोड्या काही चुका झाल्या तर ते सावरून घ्यायला अनेक लोक त्याच्याबरोबर असतील. पण तेव्हापासून चर्चा होती की शिवराज सिंग चौहान यांना राष्ट्रीय अध्यक्ष केलं जाईल, त्यांच्यावरती मोठी जबाबदारी देशाची दिली जाईल. आता ती झाली नाही किंवा ती होणार नाही हे कधी लक्षात आलं की जेव्हा त्यांना आता केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मंत्री करण्यात आलं, आणि ते मंत्री त्यांना आत्ताच 1-1.5 महिना पण होतोय त्यांना केलेलं आहे. तर इतक्या लगेच एकदा त्यांना मंत्री करून लगेच त्यांना मंत्रिपदावरनं पाया उतार त्यांचा करून ह्याच्यात देतील असं वाटत नाही मला.
ओके.
दुसरं नाव भारतीय जनता पार्टीचं होतं भूपेंद्र यादव यांचं, की उत्तर प्रदेशामध्ये ज्या काही सीट्स कमी झाल्या, जो काय मार बसलाय भारतीय जनता पार्टीला लोकसभेमध्ये, तर त्यावेळेला एक यादवला तिथे नेतृत्व देण्यात येईल पक्षाचं,
ह्याच्या आपल्या अखिलेश वगैरे.
अखिलेश यादव आणि यांना सगळ्यांना हे करण्यासाठी असं वाटलं होतं. पण भूपेंद्र सिंग यादव यांना सुद्धा केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री करण्यात आल्यामुळे त्यांचं नाव पण तसं मागे पडलं. तिसरं नाव चर्चेत होतं जोरात म्हणजे सुनील बन्सल यांचं. सुनील बन्सल हे सरचिटणीस आहेत, दोनदा सरचिटणीस झालेले आहेत भारतीय जनता पार्टीचे. त्यांच्याकडे सरचिटणीस म्हणून त्यांना दिलेल्या ज्या काही जबाबदाऱ्या होत्या, उत्तर प्रदेशाची उदाहरणार्थ जबाबदारी त्यांनी 2017 मध्ये खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली होती. पण त्यांच्या नावाला लिमिटेशन अशा आहेत की त्यांना भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या बाहेर कोणी ओळखत नाही, ते कोणाला विशेष माहिती नाही आहेत.
हो,
मी अगदी उदाहरण द्यायचं तर मध्यंतरी मी एकदा काही कामानिमित्त 6 महिन्यापूर्वी दिल्लीत गेलो होतो आणि त्यांच्या कार्यालयाला जेव्हा भेट दिली तर तिथे माझे एक मित्र जे आहेत, जे पदाधिकारी आहेत, तर त्यांनी मला सांगितलं हे सुनील बन्सल. तेव्हा मी त्यांना पहिल्यांदा बघितलं. म्हणजे इतकं बऱ्याच लोकांना ते माहित नाही आहेत, हा परिचित आहेत.
अपरिचित.
त्यामुळे त्यांचं नाव पुढे जाईल की नाही याच्यावर एक क्वेश्चन मार्क आहे. मग नाव येतं विनोद तावडे यांचं. विनोद तावडे केपेबल आहेत की नाही तर पूर्ण केपेबल आहेत. विनोद तावडे रिझल्ट देऊ शकतात की नाही तर रिझल्ट देऊ शकतात. विनोद तावडे लोकप्रिय आहेत की नाही तर लोकप्रिय आहेत. विनोद तावडे यांना संघटनेत काम करण्याचा अनुभव आहे की नाही तर अगदी 95 साली ते महाराष्ट्राचे जनरल सेक्रेटरी होते, तेव्हापासून त्यांना संघटनेत काम करण्याचा अनुभव आहे. कामाचा उरक त्यांना प्रचंड आहे. पण मीच त्यांना मध्ये एकदा डायरेक्टली हा प्रश्न विचारला होता की विनोदजी तुमचं नाव हे चाललेलं आहे आणि माझ्या शुभेच्छा तुम्हाला, म्हणून मी त्यांना सांगितलं. तर ते म्हणाले की अरे शुभेच्छा ठीक आहेत, पण माझं नाव काय तुम्ही घेऊ नका, मी काय होणार नाहीये. आणि त्याचं त्यांनी मला कारण जे दिलं तर ते मी ओपन करत नाही आता, पण ते कारण पटणारं होतं आणि त्यामुळे विनोद तावडे अध्यक्ष होतील असं वाटत नाही.
पण ते कारण ओपन केलं तर ऑकवर्ड होईल का त्यांना? का नाही, असं काही नाही ऑकवर्ड.
हा, म्हणजे त्यांना विचारल्याशिवाय मी तसं ते कारण ओपन नाही करू इच्छित त्याच्यात.
ठीक.
मग आता उरलंय नाव देवेंद्र फडणवीस यांचं. मी म्हटल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसांचं नाव चर्चेमध्ये आलं प्रामुख्याने त्यांची मोदींच्या बरोबर आता जी भेट झाली त्याच्यानंतर.
भेट द्या.
आता आपण एक प्रोज आणि कॉन्स बघूया दोन्ही गोष्टींचे. देवेंद्र फडणवीसांना आत्ता जर का महाराष्ट्रातनं निवडणुकीच्या ऐन तोंडावर हलवण्यात आलं तर भाजपा महाराष्ट्रापुढे प्रश्न राहतो की मग दुसरा नेता कोण?
सुकाणू कोणाच्या हातात द्यायची? एक असं असू शकतं की भारतीय जनता पार्टी ठरवू शकते की प्रदेश अध्यक्ष जे आहेत ते प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, तर त्यामुळे तेच नेतृत्व देतील, निवडणुकीला त्यांच्याच नेतृत्वाखाली जाऊ. म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी निवडणुकीला सामोरं जायचं का नाही, या प्रश्नाचं उत्तर भारतीय जनता पार्टी आणि त्याचे नेते देऊ शकतील.
बावनकुळे
आपण स्पेक्युलेशन करण्यात काय त्याच्यावरती हे नाही आणि ते कोणाच्या केपेबिलिटी बद्दल पण बोलण्यात काही पॉईंट नाही का कुठेही.
ते बोलण्यासारखंही नाही.
हा, तर त्यामुळे तो विषय थोडा बाजूला आपण ठेवू. दुसरा, आपण त्यांना अध्यक्ष केलं देवेंद्र फडणवीसांना आणि त्यांच्याचकडे नेतृत्व ठेवलं तर मग देवेंद्र फडणवीस निवडणूक लढतील की नाही नागपूरमधनं, हा दुसरा प्रश्न उभा राहतो. कारण की मग त्यांचं लक्ष अखिल भारतीय पातळीवरती असणार का ते एका निवडणुकीत, एका विधानसभेच्या निवडणुकीपुरते अडकून बसणार का?
अखिल भारतीय.
महाराष्ट्रामध्ये त्यांना तेवढा वेळ मिळेल की नाही? आणि जर का त्यांनी महाराष्ट्रात वेळ द्यायचा ठरवला, इतर राज्यात निवडणूक आहेत आणि महाराष्ट्रात जर का त्यांनी वेळ द्यायचा ठरवला इतर ठिकाणी, तर मग त्यांच्या सीटवरती काय, हा एक प्रश्नचिन्ह होऊ शकतो.
आणि त्यावेळेला इतरही राज्यात निवडणूक आहेत परत.
म्हणजे ते हरतील असं म्हणत नाही, पण काही निवडणुकीत होऊ शकतं. कारण की पुष्कर धामी जे आता याचे उत्तराखंडाचे तिथलं भारतीय जनता पार्टीचे चीफ मिनिस्टर आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आत्ता जे निवडणूक शेवटची झाली उत्तराखंडातली विधानसभेची, ती त्यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली आणि त्यांनी तसाच पिंजून काढला उत्तराखंड आणि भारतीय जनता पार्टीचं बहुमत आणून सत्ता आणली, पण ते नेमकी स्वतःची सीट हरले.
हो, बापरे, <laughs> काय होऊ शकतं.
म्हणजे निवडणुकीत काही होऊ शकतं, तर तसं रिस्क घ्यायचं का नाही हा एक फडणवीसांपुढे पेक्षा भारतीय जनता पार्टी पुढे मोठा प्रश्न आहे. आणि त्यातून सगळ्यात मोठा प्रश्न, लोकसभेच्या परफॉर्मन्स नंतर जर का प्लस मायनस काही झालं या निवडणुकीमध्ये महायुतीसाठी आणि त्याच दरम्यान देवेंद्र फडणवीसांना जर का राष्ट्रीय अध्यक्ष केलं असलं तर मग त्यांच्या अध्यक्षतेखाली लढली गेलेली पहिलीच निवडणूक जी त्यांच्या घरची, तर त्याच्यामध्ये काही प्लस मायनस जर का झालं तर ते रिस्क सुद्धा भारतीय जनता पार्टी घेईल का नाही हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने ठरवायचं आहे.
ते हारले.
तर त्यामुळे हा विषय सगळा असा आहे, मी म्हणतो त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस हे केपेबल नक्कीच आहेत. आज न उद्या ते नक्कीच भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होऊ शकतात. मी तर त्यापेक्षा पुढे जाऊन म्हणतो की आज न उद्या देशाचं नेतृत्व करण्याची सुद्धा कुवत देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे, इतके ते केपेबल आहेत.
बरोबर.
पण आजच्या घटकेला निवडणुकीच्या तोंडावरती त्यांना भारतीय जनता पार्टी अध्यक्ष करेल की नाही हे याचं उत्तर केवळ मोदी आणि शहाच देऊ शकतात. मीडियामध्ये चर्चा करून काही उपयोग नाही.
सर, हे पाचही तुम्ही आता नाकारले फडणवीसांसकट.
तर एक किंवा दोन नावं कुठली तुम्हाला अशी वाटतात की टॉप 2 आहेत की यातल्या दोघांपैकी एक होण्याची शक्यता आहे? आणि तो दुसरा जो मी आव्हानाचा विषय आहे तो आपण वेगळा व्हिडिओ करूया, कारण आता यालाही 15 मिनिटं 41 सेकंद झालेली आहेत. तर याचं मला शेवटचं प्रश्नाचं उत्तर द्या की हे पाचही जे आहेत यातले दोन किंवा दुसरे कोणी दोन, तुम्ही एक असं गेस वर्क करा ना की ह्या दोनपैकी एक होईल. जर ते बरोबर ठरलं तर तुम्हाला सगळे हॅट्स ऑफ करतील, नाही ठरलं तर ठीक आहे. जस्ट स्पेक्युलेट, दोन नावं द्या आम्हाला फक्त की ह्या दोनपैकी एक होईल, जी तुम्हाला अंतर्मनाला, विचाराला, विश्लेषणातून वाटतात.
भारतीय जनता पार्टी बद्दल स्पेक्युलेट करणं म्हणजे अशक्य गोष्ट आहे.
रिस्क
मला वैयक्तिक विचारलं तर मी डेफिनेटली देवेंद्र फडणवीसांचं नाव घेईन किंवा विनोद तावडेंचं नाव घेईन, कारण की ते व्यक्तिशः माझी जवळीक आहे आणि त्यांना आवडणारे नेते आहेत महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे.
जवळीक आहे, पण या दोघांना नाहीच,
पण देवेंद्र फडणवीसांना जर का नाही केलं,
कारण तुम्हीच सांगितलेली कारणं अशी आहेत की ज्यामुळे ते महाराष्ट्रातच राहणार.
नाही म्हणून नाही, तर त्यामध्ये एकच उत्तर मला यामध्ये असं दिसतंय की हा जो विषय आता आहे तो महाराष्ट्राच्या निवडणुका होईपर्यंत असाच स्थगित राहील.
हो,
जे नड्डाजींना आता एक्सटेन्शन दिलं गेलंय, तर या निवडणुकांचा एक जो फेज आहे तो होऊन जाईपर्यंत नड्डांकडे जबाबदारी राहील आणि त्या निवडणुका झाल्यानंतर मग भारतीय जनता पार्टी निर्णय घेईल असं मला.
हा पण पॉसिबल. मग काय पानं आहेत ती बघून पिसली जातील आणि टाकली. येस मित्रांनो, जे ऐकणं तुम्ही आवश्यक होतं आणि जे सत्यस्थिती सांगणार होतं आणि कुणीतरी आंतरप्रवाहाशी निगडीत अशा माणसाने सांगणं आवश्यक होतं, ते प्राध्यापक दयानंद यांनी तुम्हाला सांगितलंय. पुढला आमचा व्हिडिओ थोड्याच वेळात रिलीज होईल, तो असणार आहे की फडणवीसांना एकतर मी तरी राहीन नाही तर तू तरी राहीन अशा तऱ्हेचे आव्हान देण्याची हिंमत उद्धव ठाकरे का दाखवत आहेत आणि एकूणच फडणवीस टार्गेट का केले जात आहेत आणि फडणवीस यातून मार्ग कसा काढतील. पुढला व्हिडिओ जरूर बघा आणि या व्हिडिओमध्ये आपण लक्षपूर्वक काळजीपूर्वक तो पाहिल्याबद्दल धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.